नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो आपलं मनापासून स्वागत करतो. आज आपल्याला बोलायचं आहे ते एकनाथ शिंदे गटाच्या, त्यांच्या शिवसेनेच्या एक नेत्या यामिनी जाधव यांच्याबद्दल. यामिनी जाधव या लोकसभा निवडणुकीमधनं अरविंद सावंत जे शिवसेनेचे म्हणजे खऱ्या शिवसेनेचे, असली शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आहेत, केंद्रीय मंत्री म्हणून राहिले, अतिशय कर्तबगार असे मंत्री म्हणून ते प्रसिद्ध आहेत. आणि उद्धव ठाकरे यांनी जेव्हा त्यांना सांगितलं भाजपबरोबर मतभेद होताच मोदी सरकारमधनं बाहेर पडा, त्याबरोबर ते त्या सरकारमधनं बाहेर पडले. अरविंद सावंत हे गिरणगावातले आहेत, शिवडीमध्ये ते राहतात, शिवडी काळाचौकी परिसरामध्ये, आणि गिरणी कामगारांशी, त्यांच्या प्रश्नांशी, सर्वसामान्य कामगारांच्या प्रश्नांशी, महानगर टेलिफोन निगममधल्या कामगारांच्या प्रश्नांशी जोडून घेतलं, त्यांचं त्यांनी नेतृत्व केलं आणि अनेक प्रश्न त्यांनी सोडवले. त्या अरविंद सावंतांना यावेळी विजय मिळाला आणि यामिनी जाधव पराभूत झाल्या. जेव्हा त्या यामिनी जाधव एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये गेल्या होत्या तेव्हा मी हिंदुत्वासाठी जाती आहे असं त्यांनी सांगितलं. कारण काय की उद्धव ठाकरे यांनी हिंदुत्व सोडलंय बाळासाहेबांचं असं त्या म्हणाल्या. आता हिंदुत्वासाठी त्या जात होत्या का संरक्षणासाठी जात होत्या? कारण यशवंत जाधव त्यांचे यजमान स्थायी समितीचे अध्यक्ष होते आणि त्यांच्यावरती बेहिशेबी मालमत्ता गोळा केल्याचा अनेक फ्लॅट्स, पस्तीस पस्तीस फ्लॅट्स मुंबईत त्यांच्या नावावरती असल्याचा आरोप झाला. मग त्या जप्त झाल्या मालमत्ता, ईडीची कारवाई झाली आणि मग कारवाई हो ती बंद व्हावी आणि आपण ड्रायक्लीन युक्त व्हावं या इच्छेपोटी यशवंत जाधव आणि यामिनी जाधव हे शिंदे सेनेमध्ये दाखल झाले. त्याचा हिंदुत्वाशी काहीही संबंध नव्हता. पण अरविंद सावंत यांचा पराभव म्हणजे विजय झाल्यानंतर ते आणि बाकी जिथे जिथे उद्धव ठाकरे यांचा विजय झाला त्यावेळी त्यांना फक्त मुसलमानांची मतं मिळाली आणि म्हणून ते विजयी झाले, अशी टीका देवेंद्र फडणवीस यांच्यापासून सुधीर मुनगंटीवार, चंद्रकांतदादा पाटील ते एकनाथ शिंदेपर्यंत सगळ्यांनी केली. म्हणजे उद्धव ठाकरे हे मुसलमानांचं लांगुल चालन करतायत, अरविंद सावंत मुसलमानांसमोर लोटांगण घालतायत, अशा प्रकारची टीका केली जात होती. त्याच उद्धव ठाकरे त्याच शिंदे सेनेच्या एक उमेदवार, लोकसभेच्या पराभूत उमेदवार आणि आता विधानसभेसाठी इच्छुक असलेल्या यामिनी जाधव यांनी आपल्या मतदारसंघात म्हणजे आपल्या मतदारसंघाच्या क्षेत्रामध्ये बुरखा वाटप केलं आणि त्याच्यामुळे वाद निर्माण झाला. बघा या बातमीत काय म्हटलं की भायखळा मतदारसंघाच्या शिंदे गटाच्या आमदार, मागच्या वेळच्या आमदार त्या, यांनी मुस्लिम महिलांसाठी बुरखा वाटप कार्यक्रम आयोजित केला आणि त्या म्हणाल्या, तर तिथे असं सांगण्यात आलं की <clears throat> विरोधक असं म्हणाले की सकाळ संध्याकाळ तुम्ही हिंदुत्ववादी पक्ष, बाळासाहेबांचा जो पक्ष आहे तो हिंदुत्ववाद सोडला आणि आमचा पक्ष फक्त हिंदुत्ववादी आहे, बाळासाहेबांचे विचार, आनंद दिघ्यांचे विचार आम्ही जपून ठेवलेले आहेत आणि आम्हीच खरा हिंदुत्ववादी पक्ष आहोत असा दावा करतात. आणि आता मात्र मतांवर डोळे ठेवून तुम्ही म मुस्लिम महिलांना बुरखा वाटप करताय. एक हजार मुस्लिम महिलांना बुरखा वाटप करण्यात आलं आणि यामिनी जाधव म्हणाले की आमच्यावरती आम्हाला दुवा द्या, तुम्ही आमच्यावरती तुमचा दुवा ठेवा, म्हणजे वरदहस्त राहू द्यात, म्हणजे मतं मला द्या, तुम्ही मला मतं द्या, यासाठी हे बुरखा वाटप केलेलं होतं. आता हा मुस्लिम अनुनय नाही का? याच्यावर आशिष शेलार असं म्हणाले, भाजपचे नेते, मुंबईतले प्रमुख नेते, ते म्हणाले की आम्हाला हे मान्य नाही, एवढंच म्हणाले ते. आता महायुतीमध्ये हे पक्ष असल्यामुळे भाजपने काय केलंय की विरोधी मत व्यक्त करायचं, फक्त प्रत्यक्षात कारवाई काही करायची नाही. जर बुरखा वाटप झाला असेल तर तिथे भाजपच्या लोकांनी जाऊन आंदोलन का नाही केलं, ते बुरखा वाटप थांबवलं का नाही? यामिनी जाधव यांच्यावरती शिंदे सेनेने कारवाई करावं करावी असं का नाही म्हटलं? पण या प्रकारे हे चाललेले, एकाने एक करायचं, दुसऱ्या नुसता निषेध तोंडदेखला करायचा. हेच जर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने केलं असतं तर यांनी आकाश पाताळ एक केलं असतं. तुम्ही पाकिस्तानवाद आहात, तुम्ही राष्ट्रद्रोही आहात, अशा काही ना काही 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 गोष्टी बोलले असते. सातत्याने उद्धव ठाकरे यांनी बाळासाहेबांचे विचार सोडले. दिल्लीला जाऊन ते सोनिया गांधी आणि राहुल गांधी समोर लोटांगण घालतात. सोनिया गांधी, राहुल गांधी हे मुसलमानांचा अनुयायी करतात, तुम्ही लोटांगण घालता मुसलमानांच्या समोर आणि तुम्हाला हिंदुत्वाचं काही पडलेलं नाही आहे, तुमचा राम मंदिराला विरोध आहे आणि तुम्ही तुम्हाला सावरकरांचं काही पडलेलं नाही आहे, तुम्ही हिंदू विरोधी आहात, असं उद्धव ठाकरेंना शिव्याशाप दिले जातात. हे शिव्याशाप अमित शहा यांच्या इशाऱ्यानुसार, मोदींच्या इशाऱ्यानुसार दिले जातात. कारण उद्धव ठाकरे यांना हिंदू विरोधी ठरवलं की एकनाथ शिंदे आपोआप हिंदू रक्षक आणि हिंदू मतं त्यांच्याकडे जावीत म्हणून उद्धव ठाकरे यांना बदनाम करण्यासाठी म्हणून या गोष्टी केल्या जातात. आता उद्धव ठाकरे यांना समजा बदनाम करायचं असेल तर मी तुम्हाला सांगतो की उद्धव ठाकरे काय म्हणतात बघा. इंडिया आघाडीच्या सभेमध्ये उद्धव ठाकरे नेहमी जे म्हणतात, माझ्या तमाम हिंदू बांधवांनो आणि भगिनींनो, त्याऐवजी त्यांनी माझ्या देशभक्त बांधवांनो आणि भगिनींनो असं म्हटल्यावरती काहूर उठलं. आणि इंडिया आघाडीच्या बैठकीत मात्र तुम्ही हिंदुत्वाला तिलांजली दिली सभेमध्ये, अशा प्रकारची टीका त्यांच्यावरती झाली. त्यावर ठाकरे यांनी अत्यंत समर्पक, उद्धवजींनी समर्पक उत्तर दिलं. ते असं म्हणाले की हिंदू देशभक्त नाहीत का? देशभक्त बांधवांनो आणि भगिनींनो असं म्हणलं की त्याच्यामध्ये हिंदू आले, जे जे देशभक्त आहेत समोर बसले सगळे देशभक्तच आहेत आणि म्हणून ते आमच्या सभेला आलेले आहेत. आणि मग मी तसं म्हटलं तर तुमचा आक्षेप काय त्याला, असं ते म्हणाले. दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो, उद्धव ठाकरे नेहमी म्हणतात की माझं हिंदुत्व चूल पेटवणार आहे, घरं पेटवणार नाही. माझं हिंदुत्व शेंडी जानव्याचं हिंदुत्व नाही आहे, माझं हिंदुत्व हे घंटाधारी नाही गदाधारी आहे तसं म्हणतात. म्हणजे केवळ नाटकी हिंदुत्व, केवळ पोथ्या पुराणं वाचणारं हिंदुत्व नाही, कृती करणारं माझं हिंदुत्व आहे, नोकऱ्या देणार आहेत, पोटाचा विचार करणारा आहे, गरिबी दूर करणारा आमचं हिंदुत्व आहे, असं ते नेहमी म्हणतात. आता मी तुम्हाला सांगतो, हे एक उदाहरण जसं यामिनी जाधवांचं सांगितलं तसं दुसरं उदाहरण हे मशिदीवरील भोंग्याचं, भोंगे वाचता कामा नयेत यासाठी राज ठाकरे यांनी आंदोलन केलं आणि मग सोडून दिलं. ते अजूनही मशिदींवरती भोंगे वाजत आहेत, पण त्यांचं आंदोलन नाही आहे. आणि मग त्याच राज ठाकरे यांनी ज्यांना ज्यांच्यासाठी पहिल्यांदा तिकीट विधानसभेसाठी जाहीर केलं पंढरपूर विधानसभेचे उमेदवार म्हणून, ते मला वाटतं त्यांचं नाव दिलीप धोत्रे, त्या दिलीप धोत्रे यांनी अजमेर शरीफची यात्रा आपल्या मतदारसंघातल्या मुसलमानांना घडवून आणली. आता एकीकडे भोंग्यावरनं मुस्लिम मुस्लिमांच्या विरोधात वातावरण पेटवायचं आणि त्याचवेळी अजमेर शरीफची यात्रा घडवायची. आता हीच यात्रा उद्धव ठाकरेंनी घडवली असती, हीच यात्रा समजा काँग्रेसने राष्ट्रवादीने घडवली असती तर मात्र त्यांना शिव्या द्यायच्या. आणि मनसे जरी महायुतीमध्ये आता नसला पक्ष, लोकसभेत पाठिंबा दिला पण महायुतीच्या बरोबर तो आहे, त्याचा सहप्रवासी आहे असं म्हणता येईल. महायुतीच्या विरोधात ते काही करत नाहीत. आणि असे आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला कमी करणं, त्यांच्या विरोधात कारवाई करणं, त्यांची मतं क कापणं यासाठीच मनसेचे सगळे आटोकाट प्रयत्न सुरू आहेत. आणि आता मग मनसेला हे मान्य आहे का? त्यांच्या हिंदुत्वात हे कसं बघतं? हेच जर उद्धव ठाकरेंनी केलं तर त्यांच्या नावाने शिमगा करायचा आणि आपण केलं तर मात्र म्हणजे त्यांनी केलं तर कॅरेक्टर ढिला आहे, आपण केलं तर काही नाही. अशी यांची पूर्णपणे दुतोंडी दुहेरी भूमिका आहे म्हणू आपण, लबाडीची ढोंगी भूमिका या सगळ्यांची, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. दुसरे आता उदाहरणं तुम्हाला सांगतो की यांचं हिंदुत्व कशा प्रकारचं आहे ते. यावेळच्या गोविंदाच्या वेळी तुम्ही बघितलं असेल, अनेक ठिकाणी अगदी शिंदे सेनेच्या आमदारांच्या ठिक किंवा नेत्यांच्या गोविंदा कार्य कार्यक्रमात अत्यंत हिडीस नृत्य आपल्याला बघायला मिळेल. वास्तविक छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा मालवणला पडला त्यानंतर तरी यांनी हे कार्यक्रम थांबवायला पाहिजे होते, शांतपणे करायला पाहिजे होते किमान. पण त्या यांच्या शिंदे सेनेच्या काही नेत्यांच्या याच्यामध्ये किंवा भाजपच्या नेत्यांच्या कार्यक्रमात बघा, गौतमी गौतमी ही कशा प्रकारचं नृत्य करते माहिती आहे तुम्हाला? गौतमी पाटील किंवा नागिन डान्स, कावड यात्रेमध्ये सुद्धा कमी कपड्यामधल्या पोरींचे डान्स पाहायला मिळाले. हे यांचं हिंदुत्व आहे. म्हणजे हिंदुत्वाच्या गोष्टी करायच्या केवळ आणि केवळ बहुसंख्यांचा बहुसंख्याकांची मतं म्हणजे हिंदूंची मतं मिळावीत म्हणूनच यांचे सगळे प्रयत्न चाललेले आहेत. आता तुम्हाला सांगतो की <clears throat> उदाहरणं सांगतो एक तुम्हाला की काय काय उदाहरणं आपल्याला बघावी लागतील ती की यांच्या लबाडीची उदाहरणं सांगतो. एक तर पहिल्यांदा तुम्हाला सांगतो की शिंदे सेनेनी एक जेव्हा दोन हजार तेवीस दोन हजार तेवीसमध्ये शिवसेना, त्यांची जी शिवसेना नकली शिवसेना आहे शिंदेची, त्यांचा षण्मुखानंदाला दहा जुलै दोन हजार तेवीसला मेळावा झाला. अल्पसंख्याक संख्याक विभागाचा म्हणजे मुसलमानांचा मेळावा घेतला. तिथे शिंदे साहेब म्हणाले की सर्व धर्मांचा आदर करावा ही बाळासाहेबांची भूमिका होती आणि तीच आमची आहे. साबीर शेख यांना बाळासाहेबांनी मंत्री केलं होतं, कामगार मंत्री होते, अतिशय चांगले होते. अब्दुल सत्तार म्हणे आमचे आता मंत्री आहेत. आणि संभाजीनगरच्या जागेवर जे विधान परिषद निवडणूक झाली स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये, तिथनं एकशे वीस मतं मुसलमानांची ही केवळ अब्दुल सत्तारांमुळे म्हणजे यांची नगरसेवकांची वगैरे मतं आम्हाला अब्दुल सत्तारांमुळे मुळे मिळाली मुसलमानांची, असं कोण म्हणाले? एकनाथ शिंदे जे मुख्यमंत्री आहेत. आता हेच हीच गोष्ट जर सांगितली असती उद्धवजींनी की यांच्यामुळे आम्हाला मुस्लिमांना मतं मिळाली, तर ते मुस्लिमांचा अनुनय करतात असं म्हणायचं, ते हिंदूंकडे दुर्लक्ष करतायत म्हणताय, हिंदूंवर अन्याय करतायत, मुसलमानांच्या समोर लोटांगण घालतायत असं म्हणायचं. मग तुम्ही काय करताय, तुम्ही काय करताय हा प्रश्न विचारायचा की कॉलर पकडून हा प्रश्न नकली शिवसेनेला विचारावाच लागेल. आता दुसरी गोष्ट, शिंदे त्या कार्यक्रमात म्हणाले दहा जुलै दोन हजार तेवीसच्या की मदरशांसाठी आम्ही वार्षिक दोन लाख रुपये अनुदान देतोय. काही वाईट नाही, पण हेच जर महाविकास आघाडी सरकारने केलं तर ती मात्र मुस्लिमांची चमचेगिरी, अल्पसंख्याकांचा अनुनय, अल्पसंख्याकांचे लाड. आता बघा, ते असं म्हणाले शिंदे की विद्यार्थ्यांसाठी आम्ही शिष्य शिष्यवृत्त्याही देत आहोत. हे जर महाविकास आघाडी सरकार म्हणजे उद्धव ठाकरेंनी केलं असतं, काँग्रेसने राष्ट्रवादीने केलं असतं तर ते लाड म्हटले असते. मग तुम्ही काय केलंय हा प्रश्न विचारायचे की नाही? हे ही जी लबाडीची नीती आहे ना एकनाथ शिंदेची, भाजपपासून त्यांनी बऱ्याच गोष्टी शिकलेल्या आहेत. म्हणजे उदाहरण होतं, आज राहुल गांधींच्या विरोधात काय तथाकथित छाती पिटू छाती बडू आंदोलन केलं त्यांनी, राहुल गांधींच्या वक्तव्याचा विपर्यास करून त्यांची बदनामी करणारं आंदोलन त्यांनी केलं. लगेच शिंदे आले आणि त्यांनी सुद्धा भाजपच्या सुरात सूर मिसळला. मोदी शहांना काय आवडेल हे बरोबर एकनाथ शिंदेना माहिती. त्यांचा त्यांना बाळासाहेबांचे आणि धर्मवीर आनंद दिघांच्या विचारांशी काहीही कर्तव्य नाही.
मोदी शहांचे काय विचार आहेत ते त्यांच्या दृष्टीने आदर्श आहेत हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. उद्धव ठाकरेंना अमित शाह औरंगजेब फॅन क्लबचे नेते म्हणाले, बघा काय म्हणाले ते नंतर. आणि जे अशा प्रकारची टीका करते अमित शहांचे शिष्य महाराष्ट्रातले म्हणजे आशिष शेलार, एकदा ते म्हणाले होते की अमित शाह म्हणाले की जीन्सची पॅन्ट घालू नको, खादीचे कपडे घाला. ते लगेच त्यांनी तो हुकूम स्वीकारला किंवा ती सूचना स्वीकारली त्यांची, कारण अमित शहांचे शिष्य आहेत ते. ते आशिष शेलार हे उद्धव ठाकरेंना मुसलमानांचं लांगुल चालन करतात म्हणून म्हण म्हणाले. पण त्याच आशिष शेलार यांचा व्हिडिओ उपलब्ध आहे ज्यामध्ये ते कुरेशी समाजातले जे मुस्लिम आहेत, कुरेशी जे मुस्लिम आहेत त्यांची भलावण करतायत. काही माझ्या मते ते काही चूक नाही, पण त्यांच्या दृष्टिकोनातनं जर उद्धव ठाकरेंनी हे केलं तर मात्र ते चालणार नाही. ते मुसलमानांच्या तिथे जाऊन त्यांनी त्यांची भलावण केली आणि मग ते म्हणाले की मी माझं नाव बदलायला सुद्धा तयार, कुरेशी लावायला सुद्धा तयार आहे. तेव्हा आशिषुद्दीन कुरेशी आणि त्यांना टोपी घातलेले असे फोटोसुद्धा त्यावेळी व्हायरल झालेले होते. आता तुम्हाला अजून सांगतो, सौदी अरेबियात जाऊन नरेंद्र मोदींनी तिथल्या राजेसाहेबांची गळाभेट घेतली. अनेक मुस्लिम नेत्यांची गळाभेट ते करतात, ती मात्र मुसलमानांचं लांगुल चालन नाही. हेच जर राहुल गांधींनी केलं तर ते लांगुल चालन. आता अजून एक तुम्हाला सांगतो की बोहरी समाजाच्या त्यांच्या मशिदीमध्ये जाऊन नरेंद्र मोदी यांनी चपात्या लाटल्या होत्या, पोळ्या लाटल्या होत्या, सेवा केली होती. ही हे लांगुल चालन नाही बरं का, कारण ते मोदी साहेबांनी केलेलं आहे. आणि मोदी साहेब तर हिंदुत्वाचे आयकॉन आहेत, आदर्श आहेत. आणखीन सांगतो मी, मोदी साहेब म्हणाले मी लहानपणी मुस्लिम वस्तीत जायचो, प्रत्येक ईदच्या वेळी शीर कुर्मा माझ्या घरी यायचं. आता हे विश्वास कसा ठेवायचा याच्यावर, काय काय कशा कशावर विश्वास ठेवायचा मोदी साहेबांचा? कारण मोदी साहेब म्हणाले की मी लहानपणी चहा विकायचो आणि मग ते म्हणाले की मी लहानपणीच घराबाहेर पडलो कमी वयात असताना, आणि कमी वयात असताना घरात बाहेर घराबाहेर पडल्यावरती कधी ते चहा प्यायचे, कधी शिरकुर्मा खायचे, कारण ते घराबाहेर पडले म्हणजे गुजरातच्या बाहेरच पडले होते. मग शिरकुर्मा त्यांच्या वस्तीमध्ये कधी ते खायचे मला माहीत नाही, पण असतील बाबा, काय आता पंतप्रधान आहेत आपले, त्यामुळे त्यांच्यावर विश्वास ठेवूया आपण. मोहन भागवतांनी सुद्धा मशिदीत गेले होते, ते चालतं. पण उद्धव ठाकरे, सोनिया गांधी, राहुल गांधी, मल्लिकार्जुन खरगे किंवा शरद पवार हे गेले तर ते मात्र चालत नाही. हे या लोकांना हा यांचा जो आहे, ही यांची जी काय म्हणतात डबल नीती आहे, दुहेरी नीती आहे, त्याच्यावर मला बोट ठेवायचं आहे. अजून एक गोष्ट सांगतो, तुम्हाला माहिती आहे की भारतीय जनता पक्ष आणि मेहबूबा मुफ्ती यांचं संयुक्त सरकार होतं, ते चाललं. पण महाविकास आघाडी सरकारमध्ये उद्धव ठाकरे सामील झालेले चालत.
उद्धव ठाकरे यांनी हिंदुत्व जर पूर्णपणे खुंटीला बांधून ठेवलं होतं तर त्यांच्या नेतृत्वाखालीच्या सरकारमध्ये एकनाथ शिंदे हे खुर्च्या उभत का बसले होते? सत्तेचा मलिदा किंवा सत्तेचे फायदे का घेत होते ते? त्यांना असं वाटलं नाही की ताबडतोब आपण खरं म्हणजे मंत्रीच होता का माहिती त्यांनी, कारण हिंदुत्वाशी तडजोड केली त्यांनी, पण तसं त्यांनी केलं नाही. वाजपेयी सरकारमध्ये ममता बॅनर्जी होत्या, नितीश कुमार होते, रामविलास पासवान होते, शरद यादव होते, हे सगळे समाजवादी किंवा काँग्रेसी विचाराचे नेते. ते वाजपेयी सरकारमध्ये गेले तेव्हा ती विचारांशी तडजोड नव्हती का? ती कशी चालली तुम्हाला? त्यानंतर मग तुम्हाला सांगतो की याच्यामध्ये म्हणजे अहमदाबादमध्ये जेव्हा वर्ल्ड कप झाला तेव्हा तिथे पाकिस्तानचा संघाने सहभाग घेतला. अहमदाबादमध्ये मॅच झाली, तुम्हाला आठवत असेल. त्यावेळी एअरपोर्टपासून गालीचा अंतरलेला होता, फुलांनी त्यांचं स्वागत झालं होतं. आता हे कसं चाललं? पाकिस्तानी संघाचं का फुलं उधळली तुम्ही? मग हिंदुत्व कुठे गेलं तुमचं? कारण तुमचं हिंदुत्व हे द्वेषाधारित आहे म्हणून मी विचारतोय. माझ्या मते खेळामध्ये काही त्याच्यात काही हरकत नाही, पण मग तेव्हा तुमचं हिंदुत्व कुठे गेलं? का तुम्ही त्याचं त्याला विरोध केला नाही? किंवा मनसेने सुद्धा त्याला काय विरोध केला नाही त्या मॅचला? पाकिस पाकिस्तान म्हणजे अब्रह्म, म्हणजे पाकिस्तान म्हणजे शत्रू आपला, मग त्यांच्याशी खेळलातच का? म्हणून विश्वचषक असो नाही तर काही असो किंवा गल्लीतलं क्रिकेट खेळ, पाकिस्तानची खेळायचंच नाही अशी भूमिका का नाही घेतली, हा प्रश्न आहे. नंतर बघा, काश्मीरामध्ये हिंदू मारले जात आहेत अजूनही, हिंदू पंडित पुन्हा काश्मीर पंडित तिथे परतलेले नाही आहेत. मग मग हिंदुत्वाचं काय झालं तुमचं? हिंदू समाजाचं तिथे रक्षण करण्यामध्ये तुम्ही असमर्थ आहात का? उलट मी तुम्हाला सांगतो, उद्धव ठाकरे काय म्हणाले की औरंगजेब नावाचा जो सुरक्षा दलांमध्ये असणारा भारतीय जवान, मुस्लिम धर्माचा पण भारतीय जवान, आजच्या काळातला औरंगजेब तो नाही, इतिहास काळातला नाही, तो जेव्हा लढला पाकिस्तानी दहशतवाद्यांशी आणि मग त्याच्या शौर्याला मी सलाम करतो आणि हा औरंगजेब आम्हाला चालतो असं उद्धव ठाकरे म्हणाले होते. म्हणजे धर्म कुठलाही असो, जो देशभक्त आहे तो आमचा, जो या देशावर प्रेम करतो तो आमचा, अशी उद्धव ठाकरेंची व्याख्या, यांची व्याख्या वेगळी आहे. नंतर बघा की मी तुम्हाला काश्मीरच्या गोष्टी सांगितल्या आणि यांच्या एकूण ढोंगीपणाच्या या सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगितल्या, पण यामध्ये सगळ्यात गोष्टी म्हणजे की कोश्यारी काय म्हणाले होते बघा की उद्धव ठाकरे हे आता म्हणे सेक्युलर झालेत अशी टिंगल केली त्यांनी. सेक्युलर होणं ही शि शिवी आहे का? पुरोगामी असणं ही शिवी आहे?
पण कोश्यारी हे राज्यपाल असताना उद्धव ठाकरे यांना त्यांनी काही प्रश्न विचारले. नवनीत राणा यांनी उद्धव ठाकरे यांच्या घरासमोर हनुमान चालिसा म्हणण्याचा प्रयत्न करून जणू काही त्यांना हिंदू विरोधी ठरवण्याचा प्रयत्न केला. त्याची बक्षीस म्हणून त्यांना लोकसभेचं तिकीट मिळालं, त्या पण त्यांचा दारुण पराभव झाला. अतिशय चांगली गोष्ट झाली तुम्हाला सांगतो. नवनीत राणा यांचं पराभव होणं ही अत्यंत योग्य आणि चांगली गोष्ट आहे आणि मतदारांचं शहाणपण व्यक्त करणारी गोष्ट आहे. अशा भंपक नट्यांना राजकारणात स्थान असता कामा नये. भंपक आहेत, नटे आहेत म्हणून नाही, पण भंपक आहे अत्यंत बोगसपणा करणारे या ज्या ज्या व्यक्ती आहेत त्यांना राज राजकारणात स्थान असता कामा नये, मतदारांनी स्थान देऊ नये असं माझं मत आहे. आता दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो की नवनीत राणा असतील हे किंवा चित्रा वाघ काय म्हणाले होते की उद्धव ठाकरे यांना शिवरायांचं नाव घ्यायचाच अधिकार नाही म्हणे, कारण त्यांनी हिंदुत्व सोडले. काय सोडलं हिंदुत्व त्यांनी? काय सोडलं काय? कुठलंही हिंदुत्व सोडलं नाही त्यांनी. उद्धव ठाकरे राम मंदिरात जातात, उद्धव ठाकरे लालबागच्या राजाचं दर्शन घेतात. त्यामुळे चित्रा वाघ यांच्याकडनं कोणाला हिंदुत्वाचं सर्टिफिकेट घेण्याचं काही कारण नाही आहे. आणि यांच्या जर सगळा हा जो ढोंगीपणा आहे हा मी तुम्हाला वारंवार दाखवून वेगवेगळी उदाहरणं देऊन मी तुम्हाला दाखवून दिलं आहे की यांचा हा ढोंगीपणा कसा आहे. आणि बघा अजून एक उदाहरण तुम्हाला सांगतो की नितेश राणे हे ज्या पद्धतीने आज बोलतायत, मुसलमानांशी व्यवहारच करू नका ते म्हणतायत. म्हणजे हे वक्तव्य त्यांचं आहे ते घटनाविरोधी वक्तव्य आहे, संविधानाचा आदर न करणारं वक्तव्य आहे. आणि म्हणून जणू काही संविधान यांना बदलायचं आहे अशा प्रकारचंही वागणूक आहे. त्या नितेश राणेंना कोणाचा प्रोत्साहन आहे, कोणाचा वरदहस्त आहे? फडणवीस त्यांच्याबद्दल का बोलत नाही? नुसता गुन्हा एक नोंदवायचा, पण अशा माणसावर, अशा नेत्यावरती कठोर कारवाई झाली पाहिजे, म्हणजे त्यांना खरं म्हणजे त्यांची जागा तुरुंग आहे. हे कसं चालतं? हे हिंदुत्व आहे का तुमचं? मुस्लिमांशी व्यवहार करू नका, संबंध ठेवू नका, मुस्लिमांना धमक्या देता तुम्ही, असलं हिंदुत्व पाहिजे तुम्हाला? लाज वाटायला पाहिजे, लाज वाटायला पाहिजे या महायुतीच्या नेत्यांना. आणि मुख्यमंत्री याबद्दल चूप बसलेत, काही बसले गप्प बसलेत. मी अजितदादांचं याबद्दल अभिनंदन करेन की त्यांनी हे खपवून घेणार नाही असं निदान म्हणण्याचं धाडस दाखवलं. मी अभिनंदन करेन याच्याबद्दल. मी त्यांच्यावरती टीका करतो पण याबद्दल अभिनंदन करेन. आणि त्याचवेळी हेही सांगतो की हिंदुत्वामध्ये सर्व धर्मांचा आदर करतो आपण. हिंदू धर्म हा सहिष्णू आहे, हिंदू धर्म सहिष्णू आहे. हिंदुत्ववादी जे आहेत ना ते जहाल स्टेटमेंट्स करतात, ते राजकारण करतात त्याचं. आणि हिंदुत्वामध्ये लोक लोककल्याण अभिप्रेत असतं. आणि लोककल्याण कसं असतं? लोककल्याण म्हणजे काय? लोकांचं कल्याण करताना शिवरायांनी काय सांगितलं होतं की गरीबातल्या गरीब माणसाला आधार द्यायचा, त्यासाठी जो काही पैसे असतील तिजोरीमध्ये राजाच्या किंवा आजच्या आधुनिक लोकशाही व्यवस्थेमध्ये सरकारच्या, त्याचा वापर नीट केला गेला पाहिजे आणि भ्रष्टाचार अजिबात करता कामा नये. हिंदुत्वात भ्रष्टाचार बसत नाहीत, हिंदू धर्मामध्ये भ्रष्टाचार बसत नाही. मग हा जो भ्रष्टाचार, महाभ्रष्टाचार जे करतायत, आता हे यामिनी जाधव, यशवंत जाधव यांच्यावर कुठले आरोप होते? बेहिशेबी संपत्तीचे आरोप अनेकांना, हसन मुश्रीफ, अजितदादा पवार, सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल यांच्यावर वेगवेगळे आरोप होते. त्यांच्याशी तर इक्बाल मिर्चीशी संबंध असल्याचा प्रफुल्ल पटेल यांच्यावर आरोप होतो. त्या सगळ्यांना तुम्ही तुमच्या शेजारी बसवलं, मग हे हिंदुत्व कुठलं आहे? हिंदुत्वात भ्रष्टाचार बसतो? हिंदुत्वात इक्बाल मिर्चीशी मैत्री करावी किंवा त्याच्याशी व्यवहार करावा असं म्हणतात? मग मुस्लिमांशी व्यवहार करू नये असं म्हणणारे नितेश राणे, प्रफुल्ल पटेल यांच्याबद्दल गप्प कसे? हे सगळे प्रश्न आहेत. आणि म्हणून एकनाथ शिंदे यांची शिवसेनाचं हिंदुत्व हे नकली आहे, त्या पक्षाप्रमाणेच ते बोगस आहे. यांना केवळ कंत्राटा ठेक्यामध्ये रस आहे, सत्तेमध्ये रस आहे, मलिद्यामध्ये रस आहे, काहीही हिंदुत्वाशी संबंध नाही यांचा. आणि म्हणून यांना त्यांची जागा मतदार दाखवून देतील हे मला नक्की वाटतं. याच्यामध्ये हे जे काही ढोंगी, मतलबी आणि कपटी हिंदुत्ववादी आहेत त्यांच्यापासून सावध राहा, हेच आवाहन करतोय. इथेच थांबण्यापूर्वी पुन्हा एकदा तुम्हाला विनंती करतो, Hemant Desai Official हा चॅनेल जरूर सबस्क्राईब करा, शेजारचं बेल आयकनचं बटन दाबा आणि मित्रमंडळींनासुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.